नमस्कार मित्रांनो, Technical Gyan आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ST परिवहन मंडळाचा नवीन निर्णय आला, प्रवास करता वेळेस हे कागदपत्र ठेवा जवळ, नाहीतर मोफत प्रवास होणार बंद. काय असणार मित्रांनो, चला बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आज आपण ST प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहोत. प्रवास करताना शासनाने नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता प्रवास करताना या गोष्टी जवळ ठेवाव्या लागणार आहेत, तरच प्रवास करता येणार आहे. आता ST महामंडळाने एक नवीन परिपत्रक काढले आहे. त्या परिपत्रकामध्ये काय नमूद केलेले आहे, आज आपण ते बघणार आहोत. तर मित्रांनो, 31/1/2023चे हे परिपत्रक आहे. हे संपूर्ण डिपोला तातडीने पाठवण्यात आलेले आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी सवलतीकरता ग्राह्य धरण्यात येणाऱ्या ओळखपत्राबाबत ज्येष्ठ नागरिक प्रवास करत असतात 65 वर्षापासून ते 75 वर्षापर्यंत, तर 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास देण्यात आलेला आहे. परंतु 65 वर्ष ते 75 वर्षामध्ये जे नागरिक प्रवास करतात त्यांना येत आहे, त्यांच्यासाठी ही एक बातमी आलेली आहे. Maharshtra राज्यातील 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय पणन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये मोफत प्रवास सवलत अनुज्ञ करण्यात आली आहे. तसेच Maharshtra राज्यातील 65 वर्ष ते 75 वर्षापर्यंतच्या ज्येष्ठ नागरिकांना राष्ट्रीय पणन महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसमध्ये 50% प्रवास देण्यात आलेले करण्यात आले आहे. सदर शासन निर्णय 25/8/2022 अन्वये सर्व विभागीय कार्यालयास परिपत्रक सूचना निर्मित करण्यात आले होते. मित्रांनो, सदर परिपत्रकामध्ये ज्येष्ठ नागरिकांना सवलतीकरता आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, केंद्र राज्य शासनाने सेवानिवृत्त अधिकारी व कर्मचाऱ्यांना दिलेली ओळखपत्रे, पासपोर्ट, ड्रायव्हिंग लायसन, तहसीलदार यांनी दिलेले ओळखपत्र, राष्ट्रीय महामंडळद्वारे देण्यात येणारे स्मार्ट कार्ड व आधार ही ओळखपत्र ग्राह्य धरण्यात नमूद केले आहे. परंतु वाहकाद्वारे वरील नमूद ओळखपत्रे ज्येष्ठ नागरिक प्रवास करतेवेळी असल्यास तक्रारी या कार्यालयास प्राप्त होत आहे. तरी आपणास पुनश्च याद्वारे कळविण्यात येते की संदर्भीय पत्रात नमूद ओळखपत्राच्या आधारे ज्येष्ठ नागरिकांना प्रवास भाड्यात सवलत अनुज्ञ करण्याबाबत सूचनाद्वारे आगार व्यवस्थापक यास देण्याबाबतची कारवाई करण्यात यावी. यावर ज्येष्ठ नागरिक तक्रारी उद्भवणाऱ्या नाहीत याची दक्षता घेण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.